पूजा, मी आत्ता तुमच्या घरी येण्याचं कारण ती की तुम्ही आत्ता पण गोडी गुलाबीने विचार करा आणि सेपरेट होण्याचा निर्णय मागं घ्या, नाही तर एकदा जर तुमच्या सह्या झाल्या तर परत काय करता येणार नाही.
अहो मला राहायचंच नाही या माणसासोबत. सोडचिठ्ठी घ्यायची.
अरे मलाच राहायचं नाही तुझ्याबरोबर.
अरे मलाच राहायचं नाही तुझ्यासोबत, ग बस तू, शांत बस.
हा संपला विषय. कुठे सहाय्य करायचं सांगा आम्हाला, आम्ही सहाय्य करून टाकतो.
हा मग सांगा लगे, मी लगेच सही करते.
एवढं काय प्रॉब्लेम काय?
प्रॉब्लेम काय, ह्या माणसाला अक्कलच नाहीये. ते राहणं पा त्यांचं कसं आहे गबाळ्यासारखं.
मला एक सांगा, मी 22 वर्षापर्यंत असं राहिलो, मी काय उघडाच हिंडलो का?
मग लग्नाच्या आधी हा मग
लग्नाला एक वर्ष झालं नाही, आलं की तू माझं राहणीमान बदलायला लागलं, तुला पटतं का नाही?
मग माझ्याकडे बघ, माझ्याकडे आले ना तेव्हा किती एकदम टापटीप होऊन आले होते. आता पाहते कुठं पॅन्ट कुठं चालली, ते ढेरीबा कुठं चालली, अद्रक होत चालला हा माणूस, इकडून तिकडून सुटतोय.
अरे आता तरी काय उघडा आहे तेव्हा मी तुला तुला अरे मलाच राहायचं नाही, विषय संपला.
मग मला राहायचं नाहीये, फायनली माझं. मला एवढं सांगा, माझा वाढदिवस कधी असतो?
तुझा वाढदिवस आहे, रामनवमीला असतो की.
हा नाही नाही, तारीख सांगा, तारीख.
तारीख कामाच्या कटकटीत एवढं कुठे लक्षात राहते तेव्हा?
बघा मग ह्या माणसासोबत कसं राहायचं मग मी? सांगा ना, तारीख काय?
तारीख
हा काय
23 मे असेल.
23 मे आहे?
हा
23 मे माझी तारीख,
मग किती या
28 जुलै आहे, पण हे सुद्धा माहित नाही.
नाही लक्षात राहत आता, एवढ्या गोष्टी लक्षात राहतात का?
काय लक्षात राहत नाही.
अहो बायको एकच आहे, ठेवायची तारीख. बरं जाऊ द्या ना, एवढं विषय तुम्ही लावून धरा.
एवढं जाऊ द्या. मला काय म्हटलं होतं, हे लग्न झाल्यावर सिटीत राहायचं, बोली केली होती बरं का यांनी. 2 महिने सिटीत ठेवलं, लगेच मला मळ्यात आणलं यांनी. मळ्यातले कामं पण मला सांगता. मी म्हटलं त्यांना मला करमत नाही, मग त्यांच्या बहिणीची इथं नेलं आणि त्यांच्या त्या पोरांच्या हागलेल्या चड्ड्या बदलायला लावल्या मला, म्हण करमणूक इथं म्हणून.
इतकं इतकं पण तुम्ही घरापर्यंत काम आले काय तुम्ही काय
ऐका की, पण आता एक उलटा एक आहे, मग हिकडचं तर काय पडीक ठेवायचं का? आता हिला काय शहरात पुजायची का?
यांचं बरोबर आहे, शेती कोणी का
मी पण एकुलती एकच आहे ना. मग माझ्या आईवडिलांनी काय म्हणून दिलं होतं,
मग तेव्हा होतो जॉबला, आता परत आई बापाला काम होणार म्हणून आलो इथं.
त्यांचं
मला काहीच ऐकायचं नाहीये, मला फारकत घ्यायची आहे, द्या सही करते मी. मला काही घेणं देणं नाही या माणसासोबत. अहो या माणसाला राहायची सुद्धा अक्कल नाही, कुठे चार चौकात न्यावं का नाही असं होतं. जेवायला लागलं का एवढा हात भरता,
अरे तू तू बघितलं का जी नाही त्या गोष्टी काढते, काय उपयोग आहे का?
मग काय काढायचं मग?
होईन बदल हळूहळू.
नाही होत, वर्ष झाले अजून बदलले नाही, मग म्हातारे होऊन बदलणार आहे का?
खाल्लेलं कुठं काढावं का मला सांगा बरं तुम्ही?
मग काय काढायचं?
खाल्ल्याला सुद्धा काढती.
अहो मग खातेच तसे तुम्ही, मला सांगा एवढं कोणी हात भरवतो का पार इकडून?
अहो जात असतं काहीतरी दूध खाल्लं असन, आंबा खाल्ला असन.
अहो पण लोक नावं ठेवतात ना, मला नावं ठेवतीचं नवरा कसा आहे.
तुम्ही ना सेपरेट एकटं खात जा, एवढं काय ते चार चौघात जातात तुम्ही.
पण आता असा पण विषयच कट होतोय ना, ती जी नाही ती गोष्टी तिला प्रत्येक गोष्टीत परफेक्ट पाहिजे. तर मला एक सांगा, हीच जर एवढी परफेक्ट असती तर एखाद्या नसते का ऑफिसर फिफिसरची बायको झाली,
आणि
हा माझं नशीब फुटकं, माझं नशीब फुटकं, तुमच्या सोबत लग्न झालं माझं.
माझ्याकडे कशाला आली असती? तुझं नाही नशीबच माझं फुटकं या.
नाही नाही तुमचं नाही, माझं फुटकं आहे.
एक टक्का पण समजून घेत नाही काय हिच्यावर राहायचं मला सांगा बरं तुम्ही.
तुम्ही ऐकून घेता ना का? होत असतो बदल. आता तुम्ही एक वर्षात एवढे एकामेकाला कटाळले, तुम्हाला कसं कळायला जाणार होत तुमचं?
हा मग तेच म्हणते ना मी, पुढं कसं जाणार मग?
बरं लय वेगळे झाले, तुम्हाला काय तुम्हाला परफेक्टच माणूस भेटणार आहे का? काहीतरी उणीवा असतात प्रत्येकात.
नाही नाही, सगळ्यात महत्वाचं पॉईंट, हिला फक्त शहरात राहायचंय म्हणून ही शहरात होतं ना जवळ 2 महिने तर एकदम नॉर्मल चालू होतं, आणि बाकीचं 10 महिने कसं बसं कसं बसं ढकलत आलं या.
काय काय त्या 4 बाय 4 10 बाय 10 खोलीत
हे बघा, पण मला शेतातलं काम येत नाही तरी मी करते बरं का, तरी यांच्या आईला पटत नाही.
आता मला एक सांगा, शहरापेक्षा गावाकडचं आयुष्य एक नंबर आहे, सगळे सांगतात, हिला सांगतोय मी.
मी म्हणतो शहरातलं बी चांगलं आहे, ज्याच्या त्याच्या जागा वेगळं आहे ना. आता काही दिवस तिकडे राहिले तुम्ही, आता इकडे राहून बघा, थोडं तुमची पण परिस्थिती सुधरल. हे बघा, माझा तर व्यवसायच आहे, मी त्या बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यूनी सांगतो तुम्हाला, पण मी तुम्हाला एक जवळचा माणूस म्हणून ओळखतो ह्याला, म्हणून सांगायला आलो की तुम्ही एक नका वेगळं हो, थोडं वेळ घ्या.
तुम्ही ओळखता ना, मग तुम्हाला माहित असेल ना त्यांच्या खोडी.
इतक्या बी खोडी नाहीत बाकीच्यांची, तुम्ही जवळून बघा, काहींना कसले व्यसन असतं, कोणाचे काय प्रॉब्लेम असते, रात्री 11-11 वाजता तर घरी येत नाहीत. तुमचं असं काहीच नाही, तुमचं फक्त राहणीमानन जर तुमच्या खाण्यावर जर एवढं तुमच्या अडचण येत असेल तर बाकी यांच्या आयुष्य बघा काय चालले ती.
अहो पण मग चार चौघात जावं लागतं ना आम्हाला.
अहो फक्त माझ्यातलं तिला वाईटच गोष्टी दिसतात, चांगल्या गोष्टी कधी बघितल्यात की नाही विचारा बरं.
मग चांगल्या गोष्टी आहे कोणत्या ते सांगा बरं मला, कोणत्या चांगल्या गोष्टी आहे? सगळं वाईटच वाईट आहे, काहीच चांगलं नाही, सगळं वाईट आहे.
सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत, तू चांगलं
जरा मांजर बोक्यासारखं जरा गप्प पडा ना तुम्ही.
चांगल्या नजरेने बघ ना, तुला सगळं चांगलं दिसेल.
तुम्ही एक काम करा, कोर्टात या डायरेक्ट, तुमचे चार माणसं तुमच्या माहेरचे घेऊन या आणि तुमचे इथले घेऊन या, काय असेल त्यांच्या समोर मांडा. तुम्हाला अजून दुनिया बघायची, दुनिया बघायच्या अगोदर तुम्ही जर एवढे वेगळे व्हायला लागले तर तुम्हाला काहीच काय.
अहो यांच्या सोबत राहूनच एवढं बघितलं मी, पुढं बघायची पण इच्छा नाही मला.
आता तिची इच्छाच आहे ना, तर माझी पण इच्छा आहे, जाऊन दे, चला तिची इच्छा पूर्ण करू तुम्ही.
काय नको माझी इच्छा पूर्ण कर, तू तुझी इच्छा पूर्ण कर, मी माझी करते.
एक काम करा, हे बघा, इतक्या आरोतोऱ्या येण्याची गरज नाही.
चालतंय. हा
तुम्ही एक काम करा, तुम्ही कोर्टात या डायरेक्ट, हे सगळं पेपर रेडी इथं, या तुम्ही.
हा येतो का ऑर्डर?